तर गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव मंडळासाठी खुशखबर आहे. मंडळ उभारणीचे भाडे मंडळाकडून आकारणार नाही. ठाणे महानगरपालिकेनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. दोन्ही सणांना मंडळाकडून भाडे न आकारण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला. खासदार नरेश म्हस्के यांच्या विनंतीला ठाणे मनपा प्रशासनानं हा प्रतिसाद दिलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव मंडळांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मंडप उभारणीचं भाडं मंडळांकडून आकारणार नाही. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, ठाणे महानगरपालिकेनं हा मोठा निर्णय घेतलाय.
नक्कीच या संदर्भामध्ये ठाण्याचे जे खासदार आहेत नरेश म्हस्के यांनी पाठपुरावा केला होता आणि त्यांनी या संदर्भातलं एक निवेदन ठाणे महानगरपालिका आयुक्तांना दिलं होतं का जे गणेश मंडळ असतील, नवरात्र उत्सव मंडळ असतील यांच्याकडनं भाडे आकारू नका, जे मंडपाचं जे भाडं असतं ते आकार आकारण्यात येतं महापालिकेकडनं, ते भाडंही खूप मोठं होतं आणि ह्याच्यावरून गेल्या वेळी वाद झाला होता. अनेक मंडळांनी या संदर्भात मागणी केली होती की हा जो भाडे आहे हे माफ केलं माफ केलं करणं गरजेचं आहे असं पालकमंत्री एकनाथ शिंदेला मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने खासदारांनी लेटर दिलेलं आहे आणि जो पालिका आयुक्त आहेत त्यांनी ही मागणी मान्य केलेली आहे. त्यामुळे एक खुश खबर आहे गणेश भक्तांसाठी आणि नवरात्री उत्सवासाठी खुश खबर असं बोलू शकतो आपण.
साठी मात्र आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतो आहोत.
Zee चोवीस तास.